आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. बा विठ्ठलाच्या भेटीला विद्रोहीच्या आरोग्य तपासणीची साथ. चिंचणी येथे हजारो वारकऱ्यांनी घेतला लाभ. गेली वीस वर्ष वारी समतेची या माध्यमातून विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीने चिंचणी तालुका पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त येणाऱ्या वारकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी करून मोफत औषधोपचार करण्यात येतो. बडवे हटाव व विठ्ठल रुक्माई मंदिर मुक्ती आंदोलनाच्या संकल्पनेतून वारी समतेची हा उपक्रम सुरू झाला. पिराची कुरोली पैकी चिंचणी जिल्हा सोलापूर येथे हे आरोग्य शिबिर तीन जुलै रोजी आयोजित करण्यात आले होते. विठू माऊलीच्या शब्दशिल्पाच्या बाजूला हे शिबिर घेण्यात आले. आरोग्य सेवेच्या दिंडीमध्ये धर्म, जाती, पंथ भेदभाव विसरून वारकऱ्यांची सेवा केली जाते. त्यांची आरोग्य तपासणी करून औषधे मोफत दिली जातात. वारकऱ्यांना फराळाचे साहित्य व पाणी पुरवठा केला जातो. वारकऱ्यांसोबत नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हा अनुभव घेतला जातो. Mohan Anpat, doctor Jalinder Ghige, doctor Amit Kumar Suryavanshi, doctor Vilas Kumar, Kiran Mohite, doctor Smruti Gade, doctor Avtarji Uthale, Nikita Uthale, doctor Prasad Poddar, doctor Saurabh Patil हे आरोग्य तपासणी करणार आहेत. कॉम्रेड धनाजी गुरव, दीपक कोठावळे, बीजी पाटील, प्राध्यापक रणजित चव्हाण, डॉक्टर राजेश दांडगे, उमेश कोरडपकर, डॉक्टर राम घुले, जालिंदर घिगे, विशाल धस, बी पी पाटील, चंद्रशेखर क्षीरसागर, अजित हवालदार, प्राध्यापक मिलिंद साळवे, डॉक्टर भगवान पाटील, प्राध्यापक शंकर चव्हाण, विकी खेडकर, गजानन पाटील, उमेश शेवाळे, विजय मांडके. शिबिर यशस्वीतेसाठी प्रयत्न करण्यात आले. वरदायिनी माता तरुण मंडळ चिंचणी व ग्रामस्थ, संभाजी ब्रिगेड, नाता रक्ताचं परिवार, आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड, बळीराजा शेतकरी संघटना, प्रहार शिक्षक संघटना, शिवशंभू स्वराज्य प्रतिष्ठान व सर्व समविचारू विचारी पुरोगामी संघटनांच्या माध्यमातून उपक्रम राबवण्यात आला. पंढरपूरच्या वाटेवरील हा महत्त्वाचा टप्पा मानला जातो. गेल्या वीस वर्षांपासून सातत्यपूर्ण शिबिर असल्याने हजारो वारकरी स्वतः स्वतःच थांबून मोफत आरोग्य सुविधेचा लाभ घेतात. सामाजिक संवेदना, महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक जाणीवा नव्या पिढीमध्ये समृद्ध व्हाव्यात, ऐतिहासिक दिंड्याची सेवा व्हावी हा सुद्धा उद्देश आहे. प्रेम, उत्साह आणि सेवेच्या सोहळ्यात इस्लामपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, मालती कन्या महाविद्यालय, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि शिराळा महाविद्यालय येथील राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक सहभागी होतात. आरोग्यविषयक शिबिरात औषधाची गरज विविध डॉक्टर, सामाजिक संघटनांनी भागवण्यात आली. यावेळी वारकरी संप्रदायाचा इतिहास सांगणारी पत्रकेही वारकऱ्यांमध्ये वाटण्यात आली.